पप्पा, तुम्ही काल तो वर्ड बोलले होते ना रांगोळीचा, तीच मी बनवते. कोणता? संस्कृती भार.
संस्कृती संस्कार भारती. आणि आता तुम्हाला दाखवतो 300 रुपयाची किती कोलमी आली आहे ती. एक मिनिट प्रणिता, ताटवर करा. ओके, मम्मीचे लाडू वळून झालेत. बघू किती झाले, किती झाले, मोजले का? हो, पप्पा बाजारातून आले आणि पप्पा बाहेरून बघा स्टार घेऊन आले. Star. 1 2 3. Good morning, welcome to my vlog. आज आहे संडे आणि आज मी आंघोळ करून रेडी आहे, Ovi पण रेडी आहे. आणि आता आम्ही पहिले सकाळीच एक रील शूट करतोय, फनीवाली, दिवाळी स्पेशल. कुठली रील आहे सांगायची का नाही? नाही. कुठे बघा,
Instagram.
कुठला चॅनल आयडी हिलाच नाही माहिती.
हा, कोकणी फॅमिली मॅन दर्शन.
हा, आमच्या चॅनलवर जाऊन नक्की जाऊन बघा. काय आहे, आज संडे आहे, तो जिम बंद आहे, सो नाश्ता आज घरीच आहे. उडपी आयटम आहे आणि दुपारी स्पेशल आयटम बनतोय, तो नक्की बघायला विसरू नका. हो, रील बनवायच्या आधी हा नाश्ता आधी आमच्या शेजारच्यांना देऊया. Uncle hello, happy Diwali. Hello, happy Diwali, happy Diwali, hello, happy Diwali. किधर है? अरे मान भैया किधर है? सोय आहे, चलो सोने दो. चला सगळे नाश्त्याला हे बघ मध्येच बसले, हे घ्या, खाली बसा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. 3 वर्ष गेली आम्ही गावात होतो, पण ह्या वर्षी आम्ही ह्या नवीन घरात राहायला आलो. आपण आमचं सहकुटुंब सहपरिवार आता आम्ही नाश्ता करत आहोत.
सो आता आम्ही सहकुटुंब सहपरिवार नाश्त्याला बसतोय. पप्पांनी बोललंच ते मगाशी, पण आता आम्ही बसतोय. आणि माझा नाश्ता आहे दोनच डोसे, रताळी आणि सांबार, बस. नंतर आम्ही जाणार आहे बाजारात. आमची फनी रील बनवून झाली आहे.
माझे कपडे
Ovi मस्त ऍक्टिंग केली आहे, Ovi मस्त. पण ती रील ऍक्च्युली इन्फॉर्मेटिव्ह रील आहे. ओके, आणि आम्ही आता चाललोय बाहेर, पण आधी तुम्हाला दाखवतोय मम्मी काय करते. एक मिनिट, मम्मी काय करते?
बेसन लाडू घरच्या तुपात, घरच्या तुपात.
आजचा दुसरा आयटम बेसन लाडू, घरच्या तुपात. सगळं घरचंच आहे ना. अच्छा बघू, तूप बघू, संपला डबा. घरच्या तुपातले बेसन लाडू. आणि आम्ही आता चाललोय बाजारात, कारण कोलंबी आणायचे, कोलंबी. चला पिशवी घ्या, फक्त पिशवी. ए कोणी, मी ना?
तोंड मस्त केलं ना ओवीने.
Thank you.
तुम्ही ना, Ovi नाही.
ते लोक सांगतील कोणाची ऍक्टिंग चांगली आहे.
हा, तर मी सांगितलंय मला Ovi.
काय करताय, काय करताय? व्हेरी गुड, चांगली काढा रांगोळी आजची.
पप्पा, तुम्ही काल तो वर्ड बोलले होते ना रांगोळीचा, तीच मी बनवते.
काय?
कोणता? संस्कृती भार.
संस्कृती संस्कार भारती, ती रांगोळी बनवताय?
सॉरी सॉरी.
पळ पळ पळ, ती जमणारच नाही. आल्यावर बघतो मी, आल्यावर बघतो. ओम सूर्यदेवाय नमः. चला उमेश नगर बाजार, बापरे गर्दी असेल.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. खाण्यापिण्याची सोय आज, खाण्यापिण्याची सोय घरीच. सो आम्ही आता थांबलोय ठक्कर फरसान आणि इथून आम्ही आता घेणार आहे चकली आणि शेव, बारीक तिखा शेव.
हाय, कैसे हो? Good morning.
Good morning.
हा, अर्धा किलो आहे.
हा,
100 रुपया दो पापड़, हाँ, आधा किलो.
हा, चकली चकली म्हणजे आजच्या वाला कुरकुरीत.
और चकली
अच्छा है ना? अच्छा अच्छा.
एक पापडी
250.
250.
250.
आणि एक दो,
काय
एक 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 इतना किधर खाएगा?
अरे काय काय ना आपलं. ये.
बसा.
बाजार काय घ्यायला सांगितलंय? काय भाजीपाला वगैरे काय नाही ना?
भाजीपाला काय नाही, रवा, नारळ आहेत.
रवा बी आहे ना? हा हा, नारळाच्या पुढे गेला
सो आता आम्ही बाजार घेऊन, सॉरी फराळ घेऊन आम्ही चाललो उमेश नगरच्या बाजारात. आणि हा माझा शाळेचा रस्ता आहे बघा, हा इथून मी शाळेत जायचो या गल्लीतून. इकडे सगळं हा मोठा बाजार आहे उमेश नगरचा, इकडे सगळं मिळतं घरातले आयटम. हे बघा, हे बघा, हे बघा, देवाचे फोटो पण आहेत. केळी घेऊया, केळी. इकडे गाडी लावतो मी.
गाडी इथेच जाऊ बोलते, आपण चालत जाऊ.
हा, मी जातो, मी गाडी लावायला पण जागा नाही, एवढा बाजार, तिथून इथपर्यंत बाजार आहे हा. कुठे लावणार गाडी? ते लाव, चला गाडी लागली. सो हा आहे आमचा उमेश नगरचा बाजार. ते सगळं आहे बघा, दिवाळीचं तर आता सगळंच भेटणार. घेतली का दिवाळी?
नाही.
नाही.
हा, ते मग बघू त्याचे.
ओके, सो मित्र भेटलेला, त्यांनी सबस्क्राईब केलं नव्हतं, त्याला सबस्क्राईब करायला लावलं.
केळीवाला 40 रुपये.
कुठल्या?
हा बघ केळीवाला, तिथे केळी घेतली
हा, आणि ते आता फुलं घेतली. यांना किती?
50.
दिवाळी असल्यामुळे गर्दी बघा केवढी. ओ, फटाके इकडेच घ्यायचे फटाके.
30 30 त्याच्यात ठेवी 30 हातात धर, 30 रुपये.
आता आमचं अजून काय काय राहिलंय? चिंच राहिली आहे, नारळ राहिले, चिंच, नारळ आणि मच्छी. गर्दी झाली आहे आज तर, भयानक गर्दी आहे. साईडला गाडी येते बघा. तर दिवाळीचं सामान तर सगळं मिळणारच आहे आता. बापरे, आणि हे लोकांना माहीत असतं की आता बाजार आहे तरी इकडे गाड्या घालतात, म्हणजे मानलं पाहिजे ना. त्यात तिथे मोठा ट्रक आला तो विषय संपला. चला आता पप्पा निघालेत मच्छीच्या शोधावर. बघू कोलंबी
काय बोल मी
कोळंबी 200. ठीक आहे, लावून घ्या.
लावा लावा चांगली द्या.
200 रुपये वाटा. क्या बात आहे, मोठा वाटा.
काय आता बारीक द्या ना, खाली लावलेली बघू. हा द्या.
एक 100ची लावायची. अरे एक 100 200ची घेतली, अजून 100ची ला याच्यातच. एवढी काय घ्यायची नाही, नाही तर मग जाऊन दे. सुरमई कशी लावा
सुरमई 700ची आहे, 600ला देणार आहे. बघा एक नंबर ताजी.
ताई? हो दिला. अरे आता एवढे घेतले तर कसं लागून
थोडी थोडी करून पप्पांनी भरपूरच घेतली. मच्छी पण घेऊन झाली, आता नारळ राहिले. मच्छी पप्पांनी नाही नाही म्हणतात आईला 200 300 300 रुपयाची मच्छी घेतली, पण ती 500ची वाटते मला. तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. तर मी घरी जाऊन दाखवतो ताटात पसरून, मग तुम्ही मला सांगा की कितीची वाटते. असा आहे आमचा उमेश नगरचा स्वस्त आणि मस्त बाजार. आता फटाके पण घ्यायचे आहेत आमच्या Oviला. आता आम्ही घेतोय फुलभाज्या आणि चक्री.
किती आले दोघांचे? कसे याचे किती भाव आहे? किती? 250 वाला आहे. हा बस झालं एवढं.
किती झाले टोटल? फटाके घेऊ तेवढे कमीच.
ते तर आता एवढं पहिल्या दिवसाच्या बघू तर काय नाही. फुलभाजी असते. हे 250 150. अरे काय कमी नाही करत काय एवढे भाव लावले आहे तू?
घ्या ना, अजून घ्या ना, मग कमी करू.
अरे उमेश नगरवाले आम्ही आम्हाला तू भाव एवढे लावतो.
अरे यार, आमच्याकडे एक तर ती पोरगी घाबरते म्हणून आम्ही घेत नाही. पहिले एवढे लावते का बघू दे.
ते बरोबर आहे. चल. अरे चल ते चालेल बाबा, बरोबर.
ते फायनली आम्ही घरी पोहोचलोय आणि आता तुम्हाला दाखवतो 300 रुपयाची किती कोलमी आली आहे ती. एक मिनिट प्रणिता, ताटवर करा.
ताट कुठे परत येते?
अरे हा, हे बघा, ही बघा 300 रुपयाची कोलमी आहे एवढी.
जोडे चला.
आणि आता ही सोलायला किती वेळ लागतो बघूया. तर आम्ही आता तिघ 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 बसतो आम्ही.
बरोबर, वेळ नाही, खायची कामं नाही.
आपण सगळेच बसूया ना मग सोलायला.
हा नाही तर मग मला काय जास्त तर तो ठेवून द्यायचे हळद लावून, मीठ लावून.
ठीक आहे, ती काय
आलं लसूण मीठ सुकी बनवायला.
फ्रीजर मध्ये टाका ना आपल्या फ्रीजर बरोबर ना, फ्रीजला वास पकडतो.
जाऊ दे, पहिले आता सोलूया. पहिले सोलूया तरी किती होते बघूया. सो ही आता दुपारच्या जेवणासाठी एवढी कोलंबी आता सोलली आम्ही. बिर्याणी बोलून झाली मोकळे, चालेल. पप्पांनी डिस्क्लोज केलं.
बिर्याणी नाही भाई.
सो आता आम्ही बोलतोय कोलमी पुलाव आणि कोलंबी भात. आणि आता ही संध्याकाळसाठी कोलमी एवढी उरणार आहे. संध्याकाळची डिश काय ती पण बघायला बसू नका. आता काय आणायचं आहे?
फेवरेट.
बारीक रवा अर्धा किलो.
अच्छा, मम्मी बेसन लाडू बनवते, त्याच्यासाठी बारीक रवा अर्धा किलो.
पप्पा मला सांगा, चिंचला इंग्लिश मध्ये काय बोलता?
अजून टॅमरिंड, टॅमरिंड. बसा या लवकर, चल बसा. रवा मी Ovi बरोबर पाठवला वर. आता जातो मी स्टेशनला पप्पांचं औषध आणायला आणि 4 सबस्क्रायबर जरा वाढून येऊया. मित्रांनो, उद्या तर दिवाळी पहाट आहे, तो उद्या बघूया आमचा कसा प्रोग्राम आहे. जायची तर इच्छा आहे, आता उठण्यावर आहे सगळं. आणि दुसरी गोष्ट आहे बघा, जत्रा भरते, तर दिवाळीची गर्दी थोडी इकडे पण ट्रान्सफर होणार. 19 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर जत्रा असणार. तर चला पप्पांचं औषध घेऊया.
अजून एक वीज टॉम वाला आहे. खूप दिवस झालं नायट्रोजन चेक नाही केलं, नायट्रोजन चेक करून घेऊया. नायट्रोजन देख, नायट्रोजन मागच्या मध्ये 36, पुढच्या मध्ये 31. कितना हुआ? मित्रांनो मी बाहेर जाऊन आलो, सगळं करून आलो, तरी पप्पा अजून कोलमी सोलतायत.
हे बघ.
ही बघा दुसऱ्या राऊंड मध्ये एवढी कोलंबी निघाली. द्या तो कचरा लगेच टाकून येतो खाली. सो फायनली मी घरी आलोय आणि आता मम्मीकडे लाडू वळते. लाडूचा सुगंध तर मस्त येतोय, तर टेस्ट करून बघूया आता. स्वीट पर्यंत मोडते की काय? जास्ती स्वीट नाही ना मम्मी? हा मग ठीक आहे. ही बा हिचं काय चालू आहे? ही दिवाळी सुट्टी चालली, ही तर रांगोळी काढून झाली तुमची.
हो.
दाखवा दाखवा, पॉज करा ते बघू, पॉज करा, काय काढलं मला बघू दे.
काढलं तिला सांगितलं जरा थांबत नाही.
संस्कार भारती बोललेली.
केलंय.
संस्कार भारती नाही काढली.
हे काय एलियन जेलीफिश वाटतंय ते, हे जेलीफिश वाटतंय. काय आहे ते? हा पण काय आहे, काय कंदील?
रांगोळी आहे, कंदील आहे, कंदील.
कुठल्या अँगलने कंदील वाटतंय हा? खरं सांगा मित्रांनो, हा जेलीफिश वाटतंय मला. हे बघ, जरा एफर्ट नव्हते घ्यायचे ना तुम्हाला, पटकन काहीतरी करून म्हणून यायचं होतं है ना. हा एकदम नरम गरम गरम नरम गरम नरम लाडू है ना.
खूप खूप आहे.
घरचं तूप आहे, घरचं. आवडलं का? मस्त झालं, मस्त झालं. ओके, मम्मीचे लाडू वळून झालेत. बघू किती झाले, किती झाले मोजले का?
मोजलं नाही, मोजले नाही.
किती झाले?
आई द्या ना.
खाताना मोजीन मम्मी.
आई द्या ना. आई एक द्या ना.
होळीच्या चार झाल्या खाऊ.
4 झाले. ए, अर्धा द्या उकडे ओवी, इमानदारीत अर्धा द्या ओवी, अर्धा द्या, लाडा देऊ नका, अर्धा द्या. काजूवाला पाट मला पाहिजे,
बाजू.
हे घे काजू आहे.
काजू पाहिजे पण नाही, त्या लाडू मधला काजूवाला पाट माझ्या पाहिजे. ध्यानाला किती विचार करते बघ. 2 3 कुठली काजू दिले बघ.
इधर काजू काढलेला काजू खाऊन.
चला मित्रांनो, आता जेवायला बसतोय आणि कोलंबी भात रेडी आहे आपला.
ज्याला ओवी फोडणीचा भात बोलली.
ज्याला ओवी फोडणीचा भात बोलली. रे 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 रे, सॉरी बोला मम्मीला. वा
अगं तसा दिसतो ना,
नाही, ती कलरमुळे बोलली, कलर लाल लाल झालाय
दिसतो दिसतो नाही, बरोबर आहे,
फोडणीचा भात दिसतो बरोबर.
तर म्हणून ती बोलली.
दिसतो दिसतो बरोबर.
मग
कसा आहे टेस्ट, कसा आहे टेस्ट, कसा आहे?
चिडवायला नाही बोलली ती, चिडवायला नाही बोलली ती, बोलली दिसतो तसा आहे, लाल लाल आहे म्हणून.
मस्त आहे ना? बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> मम्मी हसते बघ कशी. चला खाऊया आता, एन्जॉय. आणि हे बघ टॉर्टॉइज,
Tortoise, tortoise, it's a tortoise.
Tortoise. चला रे झोपायला, ये झोपायला चला, झालं जेवण. हे कुरुक्षेत्र संपला तर जुना महाभारत लावलंय बघ. हे कुठला कुठला चालू आहे माहितीये तुम्हाला आता?
मस्त.
फर्स्ट एपिसोड आहे. ही कोण आहे माहितीये ना?
ही गंगा आहे.
गंगा देवी. चला, महाभारतचा एक एपिसोड बघून झाला. आता आता काय, आफ्टरनून एव्हरीडे रिच्युअल.
तुम्हाला माहित आहे ना दुपारच्या झोपेला काय म्हणतात?
काय म्हणतात?
हलक्या फुलक्या झोपेला सिएस्टा.
पॉवर नॅप. काय?
Siesta.
Siesta. Okay, I am taking siesta. I am taking siesta, बरोबर आहे.
विचारा तुमच्या ChatGPT.
मला झोप येते.
त्याशी एक बघितलं मुलगी आता ना.
Good evening. माझे पप्पा खोबऱ्याची स्लाइस करताय
कशासाठी माहिती आहे का?
चिवड्यासाठी.
चिवडा, पोह्याचा चिवडा आहे ना. आणि कशाने करतोय बघ, ए बघा.
हा
उ
तर हे आता करतो. अजून काय पाहिजे मध्ये? स्वतः ते भाजायचं पण आहे
करणार मी, मला ना हे करून द्या, मग तुमचं काम झालं.
आणि मला आता कॉफी दे ना, ब्लॅक कॉफी. आता पप्पा गेलेत बाहेर.
BLCK.
अजून काय काय आणतात?
मम्मी, मला पण कॉफी द्या ना, मला झोप यायला सारखं वाटतं.
आहाहाहा.
यार भाऊ खाल्ला आज तुम्हाला करून नाही तुम्हाला सगळे भाव.
कॉफी पियायचं तर पी ना, तो हे कारण बघ काय देते.
बघ ना, झोप येत.
आज नको, उद्या बघू, आज नको.
पप्पा पण गेलेत बाहेर. आता पप्पा अजून काय काय आणतात माहित नाही. सगळं तर आणलं, आता लाइटिंग राहिली. कोलमी भात खाल्ला तर एवढी झोप आली. नाही, झोप यायला मला रिझन नाही लागत, पण भात खाल्ल्यावर मजबूत झोप लागते.
पण तू भात खाणार नव्हता
भात खाणार नव्हतो, त्या दिवसापासून भातच खातोय.
का?
हा.
पण कोणी फोर्स केलं तुला?
पण फोर्स नाही केलं, दुसरं काय बनत पण नाही ना घरात.
ओ, इडली खाणार होता.
आता डोसा खाणार मी परत.
तेच इडली खाणार होता तर भात खाल्ला.
इडली पप्पाने घेतली है ना?
हो,
एक घेतली, एक
दोन पप्पाने घेतली,
दोन.
झाले.
दोन घेतल्या. पोह्याच्या चिवड्यासाठी खोबरं घेतलंय. तर ब्लॅक कॉफी पितोय. नंतर मग कुर्ता इस्त्री करायचा मला. उद्या दिवाळी पहाट आहे ना. ऐ, तुमचे ड्रेस रेडी आहेत का?
आमचे डरेच रेडी.
ओके. हे दोघं बघ कशाने खेळतायत रे. शी स्लाईम. अरे गेम खेळा ना त्यापेक्षा. तो कुठला क्रॉसवर्ड गेम येतो ते खेळा. आणि प्रणिता इकडे काय बनवते? प्रणिता आमची लागली आहे बघा पोह्याचे चिडवा चिवडा, पोह्याचा चिवडा बनवायला. आणि आता कोलमी पण बनवणार ना? क्या बात आहे.
तो ये भी मैंने दी.
आलो मी, माझी मदत काय लागेल ते सांगा. अजून अजून.
कांदा टोमॅटो चिरून द्या.
और अभी के लिए मैं ठीक है.
ओके. ओ पप्पा बाजारातून आले आणि पप्पा बाहेरून बघा स्टार घेऊन आले. स्टार,
तू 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 काय करू नको.
ठीक आहे.
स्टार आणि लाइटिंग आणली. सो हे लावणार आज.
अरे आजार लागणार तू आता.
कंदील लागला,
आता ही वायर सोडतो, शून्य बाहेर ठेव. वायर सगळी सोड, किती लांब आहे ती तुला समजेल मग.
कंदील लागलाय आणि आता ही लाइटिंग आली, ती आता लावतो.
पप्पा, पप्पा, मम्मीचा चिवडा पण तयार झाला.
होई. आणि मम्मीचा चिवडा पण गरम आहे. बापरे, गरमागरम चिवडा पण तयार झालाय दिवाळीचा. हा
गरम नाही, गरम कसं बनणार मी दुपारी?
गरम नाही, ठीक आहे. याची रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, आम्ही तुम्हाला पोस्ट करू.
पहिले घे कॅमेरा बघ, पण हे पहिलाच बसतो.
Ovi, तुमची काय मदतच नाही यार बाबा.
काय तुम्ही, मी काय करू?
काय काय नको, काय नको. घे.
अजून अजून.
अजून घे.
हळू चढा वजनामुळे.
ए ए, वजनामुळे कमी झालोय मी.
थांब, कापायची आज.
माकड.
खाली झाली चरबी अजून बाहेर आहे.
चरबी.
हो.
हा, आता इथून आहे ना, इथून अशी खाली घ्यायची, परत असं पुढे.
हा. ते माहिती आहे. हे कंदील बघ, 300 आहे, जाऊन दे, 200ला घेतला म्हणून.
कितीला?
200. तुला काय सांगतोय, अरे छोटी छोटी 250 सांगायला लागले आईजवळ इकडे. ते 250 300 300 200 तिच्या आईला म्हटलं काय 100-150 रुपयाची तुमची कंदील.
हे कम्प्लीट करतो, भरपूर वेळ जाईल, मग तुम्हाला दाखवतो. ओके, चला, सगळी लाइटिंग लावून झालेली आहे, आता तुम्हाला दाखवतो.
काय?
ही लाईट बंद करतो आणि मग ती दाखवतो. ओके, तुम्ही सांगा कसं आहे.
ते भरत ठेवून आले. हा, भरत ठेवून आले.
ओके, मी दिसतोय?
हो.
हे आणि बंद फिरव ना.
1 2 3. कसं दिसतंय? हॅपी दिवाळी सगळ्यांना आमच्या कुटुंबाकडून. अशीच भटपट भटपट लावली आहे, पण मस्त वाटते है ना? स्टार.
जर तुम्हाला ही लाइटिंग आवडली असेल आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी Ovi Sawant आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि हॅपी दिवाळी.